वाटायला तसं करून देते. तूच म्हणजे वाटायला केलंय, याव केलंय, त्याव केलंय.
तर मंडळी, दुपारनंतर डायरेक्ट आता आम्ही संध्याकाळचं शूट करतोय स्वयंपाक. दुपारी जेवण केलं आणि झोपून घेतलं. सगळे झोपले, मुलं पण. मुलं झोपले का नाही काय माहिती, पाठीमागं खेळत होते. आम्ही झोपलोत आणि उठलो चार पाच वाजता उठले आणि नंतर चहा वगैरे झाला. मुलं गार्डनला खेळायला गेली आणि आता अजून खालीच आहेत ते, आले पण नाही. तर शेंगदाणे घ्यायचेत ना. हा, तरी इथं आमचं चाललंय, आज आम्हाला बनवायचा आहे मसाले भात आणि कोशिंबीर बनवायची, तर त्याचीच आम्ही तयारी केली आहे.
आणि कोशिंबीर. कोशिंबीर पण दाखवू काय?
कोशिंबीर नंतर बनवायची ना?
हा, नंतर बनवू, पाणी सुटतं.
हा हा. तर हा, शिरते ना.
काकडी वगैरे शिरावं लागेल ना, काकडी कांदा
तर हा शिरते ना. तर त्याचीच तयारी चालली आहे इथे. आम्ही हे बघा, तुम्हाला मी दाखवते साहित्य काय काय घेतलंय.
फ्लावर वाटाणा बाकी या,
फ्लावर आणि वाटाणा बाकी आहे का अजून? तर कांदा घेतलाय, टोमॅटो,
बीन्स, फ्लावर वाटाणा बीन्स,
बटाटा आपलं छान शी त्याचे सालटे काढून धुवून घेतलंय. शेंगदाणे हर्षदाला त्यांना जास्त आवडतात आहे ना तुमच्या, तर त्याच्यासाठी शेंगदाणे जास्त येतं. इथं सोयाबीन भिजत घातली, मिनी सोयाबीन आपली छोटीवाली असते ती सोयाबीन. इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, खोबरं आणि हे कोथिंबीर याचं वाटण छोटंसं असं बा बारीक करून, जास्त बारीक पण नाही, ते करून घ्यायचंय. आणि अजून काय राहिलंय? वाटाणा आणि फ्लावर आणि फ्लावर आणि हे सगळं असणार आहे भातामध्ये, मसाले भात टाकू शकतो पण आम्ही नाही टाकत, पोरं नाही खात शेवगा, म्हणून आम्ही तो आता उद्या शेवग्याची भाजी बनवूया सकाळच्याला, तर शेवगा नाही टाकत आहे.
वाटाणा फ्लावर आणि बीन्स. हा, आपण शेवगा पण टाकू शकतो. आहे शेवगा पण पोरं खाणार नाही, बारीक केलं.
आणि दुपारचं बी आहे थोडंसं शिल्लक, पनीर आणि चपाती शिल्लक आहे, तर ज्याला खायचंय ते खातील. इंद्रायणी तांदळाचा मसाले भात आहे ना. आणि हे बघा, हे कसं छान असं बारीक, हा हे असं ठेवायचं टेक्स्चर त्याचं. आणि अजून काय मसाले टाकतात ना तुम्ही?
हम्म
कोणते खडे मसाले का
नाही टाकायचे खडे, गरम पोटात पडतं, जास्त गरम मसाला नाही, मटन मसाला लाल तिखट फक्त
फक्त आपला लाल मसाला? आणि हा मटन मसाला आणि लाल तिखट. कांदा लसूण पण टाकता का?
नाही टाक.
फक्त लाल तिखट आणि मटन मसाला हे टाकायचं आणि मग तो भात आपला रेडी होईल खायला. गरमागरम भात, कोशिंबीर.
कोशिंबीरची तयारी आता तुम्ही करा, मी तोपर्यंत भात टाकून चपाती बनवते.
हा
काय तुम्ही कोशिंबीर करा.
ओके. आणि आपल्या कुरड्या पण असत्या ना कालच्या.
कुरडया पापड आहे.
हा दही, पापड, कोशिंबीर, मसाले भात, पनीर, चपाती असं खूप सारं आहे. तर एकदा आता मी भात फोडणीला टाकून देते, तोपर्यंत मी कोशिंबीरची कटिंग करून घेते.
हम्म, हम्म.
आहे ना? कांदा, काकडी काय काय टाकता तुम्ही?
कांदा, काकडी, टोमॅटो.
टोमॅटो. तर ते कापून ठेवते, म्हणजे कसं भात झाला की मुलं आले तर खातील सगळेच, खाऊया मग, आहे की नाही?
काकडीचा आतमध्ये सूप खाताना थोडं.
हा हा. तर चला, मी तुम्हाला झालं का त्याचा पूर्ण एकदा परत दाख. तर हे बघा, आपण फोडणी टाकली, तेल टाकलं, त्याच्यामध्ये मोहरी आणि जिरा वगैरे टाकलं का? जिरा पण टाकला आणि सगळ्या त्या भाज्या वगैरे, कांदा परतून घेतला, भाज्या टाकल्या सगळ्या, लसूण खोबऱ्याचं वाटण वगैरे छान मिक्स केलंय. त्याच्यामध्ये आपले जे मसाले होते, लाल तिखट आणि मटण मसाला, तो टाकलाय आणि छान आता मिक्स करून घ्यायचं. आणि खूप छान असा त्याचा सुगंध दरवळू राहिलाय किचनमध्ये मस्त मसाले भातचा, असा त्याचा अरोमा येतोय छान. हे बघा किती छान टेक्स्चर आलंय आता.
मिरची पावडर टाक थोडीशी.
मिरची पावडर टाकायला लागेल का?
थोडी.
लय तिखट नका करू तुमच्या ह्याने.
मग ठीक, मग ते टेस्टी नाही लागणार तिखट नसल्यावर.
बरं टाका मग, चला.
त्यात तिखटच असतं ना, कोशिंबीर आहे ना सोबत खायला आपल्याला.
हम्म हा
उद्या त्याला तुला मसाले जर यात नाही सापडले ना, इथे मटन मसाला, कांदा लसूण मसाला आणला.
हम्म. कांदा खोबरं हेच घालतात ना तुम्ही फक्त? धने शेवग्याला हो, आणि मसाले ना.
कशाला? हा हा, हे बघ, टाकू आणि पाणी टाक.
हा, तर छान असं मिक्स केलंय.
आणलं.
तुम्ही टाका ना मग, मला दाखविता येईल. तांदूळ धुवायचे का अजून?
तांदूळ निवडायचे ना, उकळी येतील तोपर्यंत, गरम होते ना पाणी.
मला वाटलं त्यात परतून घेणार.
नाही, असं आहे.
तसं पण करू शकतो ना.
तसं पण करू शकतो आपण.
हा, पद्धत राहते. तर आता याला उकळ्या, हा उकळलं काही आपले तांदूळ धुतलेले त्याच्यामध्ये टाकायचे.
इंद्रायणीला शक्यतो पाणी कमीच लागतं बरं का.
आणि किती चार शिट्ट्या होऊन जातं ना? किती शिट्ट्या करतात?
तीन शिट्ट्यातच होतो, इंद्रायणी होतो पट.
तीन शिट्ट्यातच होतं. ते शिट्ट्याचं ज्याची त्याची कुकरचं पण राहतं.
हा बस.
हा, तर आता त्याला मीठ टाकायचं राहिलंय.
हो, टाकलं टाकलं.
टाकलं का?
हम्म.
हा, आणि चवीनुसार मीठ घ्यायचं. हे बघा छान तरी आली अशी वर का पूर्ण. मग गरमागरम दाखवूया.
हा, गरम गरम कुकर खोलताना डायरेक्ट.
उघड भात. तर आम्ही जेवायला घेतलंय आणि हे बघा आमचा मसाले भात, गरम गरम वाफ येते.
चला लवकर घ्या ताटात.
आणि इथं बनवली कोशिंबीर,
अरे रेड कसं आहे बघ.
फोडणीची कोशिंबीर आहे ती.
हा ओ
या या या.
पुन्हा सगळ्याला वाढ बरं.
कांदा, टोमॅटो, काकडी आणि वरून त्याला फोडणी दिली. या तुम्ही खाऊन बघा.
मस्त आहे.
हा मस्त आहे, मस्त आहे.
मला भात द्या, तुम्ही तिथं काही खा.
हा <laughs> तुम्हाला काय पाहिजे?
हे घे सगळे पडले.
ठीक आहे, बस मम्मी जवळ घर लावून घ्या.
भूक लागली का तुम्हाला?
हा, लय भूक लागली आता.
आपल्या परत जायचं बरं का वरती.
कुठं ग?
नाही तर बाल्कनी.
बाल्कनी.
बाल्कनी बाल्कनी. अभी तक आपले.
कोणाच्या बाल्कनीत जात?
अभी तक का काम मतलब क्या बोलते उसको?
चला, कोशिंबीर काय देऊ का तशी साईडला घ्यायची?
साईडला म्हणजे एकत्र
हा.
अरे तसं वाईट टेन्शन नाही कर.
करून खाता यायची.
हा, घ्या ज्याला त्याला ज्यांचे आपलं कसं पाहिजे.
जरा मला कोशिंबीर द्या, चला.
हा जरा अजून काय आणायचं राहिलंय?
आणि मला घेता.
पाणी आणावं लागेल ना अजून?
आणेल तांब्या हे भरून.
पुरण ना एवढं?
ही कोशिंबीर आहे ना, ही त्या दिवशी ती मस्त होती एकदम हा.
हा. हा का?
मला तशी आवडत नाही.
गोड होती पण ती बाळा.
चपाती नाही कोणाला खायची?
त्या दिवशी मला आवडत नाही
गोड होती.
बराबर होईल.
तशी,
ए यार,
हम्म.
पण अं, हे झालं त्या दिवशी
कोशिंबीर दे.
काय?
कशी आहे?
मी टेस्ट करून बघितली ना, काय भारी लागते यार.
हा, मसाले भातासोबत चांगलं लागती.
अरे हा मसाले भात खाऊन बघ, मग विचार कर.
त्यामध्ये ना दे, मी रेकॉर्डिंग करतो तुम्हाला दे.
हा. हा, तुला कोणत्या ताटात देऊ? ह्या कप्प्याच्या का?
हा दे, त्याच्यात दे.
थोडं थोडं येतं.
आज भातच बनवलेला आहे का?
हो.
का बरं? आपल्याला जायचं होतं, त्याचं काय झालं?
तुम्ही गेले ना गार्डनला, आता उद्या जायचं.
म्याव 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 म्याव.
एस टीनी.
उद्या पण आम्ही गार्डनला जातोय.
अरे यार, गाडीन जाऊ.
एरोप्लेनने जायचं का? कोणत्या गाडीने? <laughs> आपली गाडी कुठे?
उद्या उद्या परत आम्ही गार्डनला जातो.
पप्पाला सुट्टी नाही.
याने एक तर इतकं थोडं थोडं येतंय ना.
मोठा चमचा पाहिजे होता.
आणि सांडलं नाही म्हणतो असं.
खाली मम्मी.
धरे.
ते शास्त्रात ते पहिलेच लिहिलेलं होतं की ते सांडणार आहे म्हणून सांडलं.
मला लोणचं देऊ दे माझं. आंबट कमी झालं थोडं.
हा का?
हम्म. दिले मला लोणचं देवा. जर शेंगदाणे मला नको.
बाई, पळी कशी आहे?
आपण जे म्हणतो ना आपण जे म्हणतो ना.
स्पॅच्युला सारखं लागतं वाटतंय.
चपातीची.
करू बंद.
हा.
जेवून घेतोय आम्ही. मम्मीला पण जेवायचंय
आता केलाय,
हा.
आणि मम्मी जेवल्यावर नंतर व्लॉग कंटिन्यू करेल.
आता केलं संपल्या. हा, अरे भातच खा.
Okay, bye.
खायची अशी पाणी माणसांचा कंटाळा होतोय.
नाही मग. नको.
हे बघा, भात, कोशिंबीर आणि इथं काय लोणचं.
राष्ट्रपती म्हणजे सी एम.
<laughs>
हम्म.
मस्त जेव मग. तर मंडळी, आता आमचं जेवण वगैरे झालंय आणि सगळ्यांनी इतकं पोटभर खाल्लंय की अंथरुणावर पडलेत आता सगळे खाऊन पिऊन. <laughs> सुस्ती आली आहे ना हर्षदा?
हो, आता सुस्ती आली, झोप आली आता. हो,
खूप जास्त आता.
जेवली का पोटभर?
खरंच खूप छान जेवण झालं बरं का, मस्त.
कोशिंबीर, भात
कोशिंबीर, भात, कुरडई, लोणचं, कांदा, पनीरची भाजी, चपाती खूप खाल्ले आज, खरंच खूप खाल्ले.
मस्त. कोशिंबीरला आम्ही फोडणी दिली होती तर छान लागली आहे का नाही?
हा, मस्त.
आवडले का तुम्हाला?
हाय.
आवडली, आवडली मला फोडणीची खरंच.
आवडले ना? हर्षदाचा फेवरेट होतं आहे ना आज?
हो
मसाले भात.
म्हणजे हर्षदाची जान आहे.
हो, भात म्हणजे खरंच.
<laughs> ऑल टाइम आहे ना फेवरेट.
All time, all time.
बरं आहे बाय, नुसतं मसाले भात बनवला का टेन्शन नाही हर्षदाला.
I live without But I can't live without masale bhat.
हा, <laughs> तर चला मंडळी, आता झोपतो आम्ही, आहे का नाही?
Next day.
शुभरात्री तुम्हा सगळ्यांना. तर चला, या व्हिडिओचा एंड मी इथेच करते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला?
उद्या भेटू नवीन रेसिपी सहित.
हा हा उद्या भेटूया पुन्हा एकदा छानशा रेसिपी काय असेल ते अपडेट तुम्हाला हा हा तुम्हाला देईलच मी.
होय, नवीन रेसिपी सहित उद्या ना. उद्याची उद्या सरप्राईज मध्ये असेल.
तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे
स्वस्थ रहा, मस्त खा.
मस्त खा आणि स्वस्त राहा. बा <laughs> बाय करा, बाय सगळे.
काल चुकीचं बोललं होतं मी. बाय.